दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, बिरसा मुंडाचा, टंट्या भिलाचा, टंट्या भिलाचा, बिरसा मुंडाचा, महात्मा गांधीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आज मला शासकीय माध्यमिक आश्रमशाळा या शाळेमध्ये खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक दिन साजरा झाला असता याचा खरोखर मनापासून आनंद की बारा ते तेरा विद्यार्थ्यांनी ज्यांच्या जिभा कापल्या होत्या त्या जिभा आता बोलायला लागल्या. या गोष्टीचा मला खरोखर मनापासून खूप आनंद होतो. मित्र हो, प्रजासत्ताक दिन आज देशभर सगळीकडे साजरा केला जातो. त्या निमित्तानं भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास आपल्या समोर मांडला जातो. याही ठिकाणी तो इतिहास आपल्या समोर मांडला गेला. अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतामध्ये Gaikwad madam, Thakur sir, Khalapure sir, Dongre sir, Ware madam यांनी सुद्धा आपल्या समोर तो इतिहास मांडला. हे मित्र तेवढंच खरं आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून ज्या ज्या महापुरुषांनी आपलं बलिदान दिलं, आपली कुर्बानी दिली, स्वतःला संपवलं, त्यावेळी त्यांनी एक स्वप्न पाहिलं होतं की हा देश, या देशामधला माणूस हा सुजलाम सुफलाम आनंदी समृद्धी कसा झाला पाहिजे, या संबंधीचं स्वप्न त्यांनी त्या काळामध्ये पाहिलं होतं. परंतु अलीकडच्या काळात ते चित्र आम्हाला फारसं स्पष्ट दिसत नाहीये. आणि म्हणून गायकवाड मॅडमनी या ठिकाणी जी स्वप्न तुम्हाला सांगितलं किंवा जे संस्कार तुमच्यामध्ये रुजायला पाहिजे ते सांगितले, ते संस्कार कुठेतरी आटत चालले. ते संस्कार कुठे, ती संस्कार वाहिनी, ती संस्काराचे केंद्र बंद पडतायत आणि त्यामुळं खरच्या खऱ्या अर्थाने हा देश पुन्हा आम्हाला हे स्वातंत्र्य पुन्हा जाईल की काय अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालेलं आहे. परंतु आम्हाला हे स्वातंत्र्य कुठल्याही परिस्थितीमध्ये जाऊ द्यायचं नाही अशा स्वरूपाची शपथ आम्हाला घ्यायची आहे. आणि म्हणून मित्र, त्यासाठी काय करावं लागेल तर त्यासाठी आम्हाला आमचा इतिहास पुन्हा नव्यानं मांडण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. तुमची ऐकण्याची तयारी आहे ना? एक दहा मिनिटं तो इतिहास आम्हाला खऱ्या अर्थानं समजून घ्यावा लागेल. त्या इतिहासाची जी मोडतोड केली तो इतिहास आम्हाला नव्यानं मांडावा लागेल. आणि म्हणून तो इतिहास समजून घेत असताना गायकवाड मॅडमनी जसं सांगितलं की आमच्या आई वडिलांचा आदर केला पाहिजे. मित्र, हे तेवढंच खरं आहे. तो इतिहास आम्ही समजून घेतला पाहिजे. तो इतिहास कुठून सुरू होतो, तो इतिहास जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर आई वडिलांचा आदर काय असतो तो समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला शिवाजी महाराज समजून घ्यावे लागतील. शिवाजी महाराजांचे वडील हे जेव्हा शहाजीराजे दक्षिणेतून आपल्या स्वराज्यामध्ये येतात, जेव्हा स्वराज्यामध्ये येतात आणि स्वराज्यामध्ये आल्याच्या नंतर ज्या माऊलीने, ज्या वडिलांनी शिवाजी महाराजांवर संस्कार केले ते संस्कार शिवाजी महाराजाला आठवतात आणि आपल्या वडिलाचं स्वप्न साकार झालं ही भावना जनतेसमोर, रयतेसमोर मांडत असताना आपल्या वडिलाची पालखी खांद्यावर घेतात. पालखी खांद्यावर घेतला आणि पायामधला बूट हा बाजूला ठेवतात, वडिलांचा अनादर होऊ नये म्हणून. हे वडिलाबद्दलचं प्रेम असतं. आणि ती फाल पालखी खांद्यावर घेऊन स्वतः ती पालखी वाहून नेतात आणि नंतर जेव्हा ती पालखी खाली शहाजी महाराजच्या पालखीतून खाली उतरतात तेव्हा आपल्या वडिलाचा जोडा स्वतःच्या मस्तकाला लावतात. ज्यांच्यामुळे मला या स्वराज्याचं स्वप्न साकार करता आलं त्या महापुरुषाचा जोडा पुन्हा आपल्या कपाळाला लावतात. आम्ही धन्य झालो असं ते समजतात. हे वडिलाबद्दलचं प्रेम असतं. हे संस्कार आम्ही विसरलो विसरत चाललो का याची पुन्हा आपल्याला खऱ्या अर्थानं उजळणी करावं लागणार आहे. ही आठवण आपल्याला करून द्यावं लागणार आहे. आम्ही तंट्या भिलाच्या नावाने जयघोष करतो, तंट्या भिलाच्या नावाने जय जयकार करतो, परंतु तंट्या भिलाचे संस्कार आम्ही विसरलोत का? ज्या तंट्या भिलाने बोरखेली या गावामध्ये एका घरा सावकाराच्या घरावर दरोडा टाकण्यासाठी, लूट करण्यासाठी आपल्या सवंगड्यासह सोबत गेले. त्या घरात गेल्यानंतर सावकार घरात नाहीये, त्या घरामधली जी माऊली आहे, त्यांची पत्नी आहे, तिच्या अंगावर खूप मोठं सोनं असतं, पण तंट्या भील त्या माऊलीच्या अंगाला हात लावत नाहीये. जसा आला तसा तंट्या भील निघून जातो. याला संस्कार म्हणतात. हा मा माऊलीचा आदर करण्याची पद्धत असते. हे संस्कार अलीकडे आमच्यातून निघून चाललेत आणि म्हणून हे संस्कार आम्हाला पुन्हा रिपीट करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे असं मला वाटतं. आज आजूबाजूचं जे वातावरण आहे ते अतिशय कलुषित होत चाललंय. सेलिब्रिटी असतील, जाती धर्माचे एकमेकासोबतचे वाद असतील, हे नव्यानं आपल्या समोर येतात. हे आम्हाला कुठेतरी मोडीत काढावं लागणार आहेत, संपवावे लागणार आहेत. त्या दिशेनं आम्हाला काम करावं लागणार आहे. आणि म्हणून महात्मा गांधीच्या संबंधाने महात्मा गांधीने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. महात्मा गांधीने खूप मोठं स्वप्न या देशाच्या संबंधाने जेव्हा पाहिलं होतं, ते स्वप्न त्यांना कुठे सापडलं?
महात्मा गांधीला लेखनाचा कंटाळा होता, वाचनाचाही कंटाळा होता, परंतु त्या महात्मा गांधींना तुमच्या एवढेच जेव्हा असताना त्यांच्या गावामध्ये एक नाटककार आले. म्हणजे आमच्यावर संस्कार करणारे जे जे केंद्र आहेत ते केंद्र अलीकडे बोथट होत चाललेली आहेत. अलीकडचा पिक्चर असेल, नाटक असेल, चित्रपट असतील, टीव्हीवरच्या सिरियल असतील, हे आम्हाला बोध देताना दिसत नाही. महात्मा गांधी एवढे मोठे कसे झाले? तर तुमच्या एवढे महात्मा गांधी असताना गावामध्ये राजा हरिश्चंद्र नावाचं एक नाटक आलं आणि सगळ्या मुलांना सोबत घेऊन ते निघाले. ते नाटक पाहिलं आणि त्या नाटकामध्ये राजा हरिश्चंद्राची जी काही प्रतिमा आहे, राजा हरिश्चंद्राचं सत्य आणि अहिंसेचं जे धोरण आहे, ते आम्हाला बोध देताना दिसत नाही. महात्मा गांधी एवढे मोठे कसे झाले? तर तुमच्या एवढे महात्मा गांधी असताना गावामध्ये राजा हरिश्चंद्र नावाचं एक नाटक आलं आणि सगळ्या मुलांना सोबत घेऊन ते निघाले. ते नाटक पाहिलं आणि त्या नाटकामध्ये राजा हरिश्चंद्राची जी काही प्रतिमा आहे, राजा हरिश्चंद्राचं सत्य आणि अहिंसेचं जे धोरण आहे, सत्यवादी असले पाहिजे अशा स्वरूपाचा जो संस्कार आहे, तो संस्कार त्या काळामध्ये महात्मा गांधीवर झाला आणि त्या संस्काराने महात्मा गांधींनी हा उभा देश उभा केला, त्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. ते संस्कार आम्ही जपले पाहिजे अशा स्वरूपाचा हा आपण मंत्र या ठिकाणी घेतला. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या संबंधाने जर आपण ऐकलं तर स्वातंत्र्यवीर सावरकर हे शाळेमध्ये असतानाच या देशातला जो इंग्रज आहे हा बाहेर निघून गेला पाहिजे, देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, असे लहान लहान मुलांचे ते गट पाडायचे. त्यांनी स्वतःच्या भावासोबत मित्रमेळा नावाची संघटना स्थापन केली, अभिनव भारत नावाची संघटना मित्रासोबत स्थापन केली. म्हणजे या वयामध्ये काही करता येत नाही असं अजिबात समजू नका. पंधरा सोळाव्या वर्षात तुम्ही खूप काही करू शकता. शिवाजी महाराजांनी कोंढाणा किल्ला हा वयाच्या पंधराव्या वर्षी जिंकलेला आहे आणि म्हणून या वयात काही करता येत नाही असं अजिबात समजू नका. तुम्ही देशाचा इतिहास घडू शकता, तुम्ही खूप काही करू शकता, तेव्हा अजिबात ना उमेद राहू नका. आणि म्हणून जेव्हा सावरकर त्या सगळ्या मित्रमंडळीला सोबत घेऊन देशाच्या स्वातंत्र्याचे स्वप्न पाहत होते, तेव्हा त्यांनी आपल्या मित्रांना सोबत घ्यायचं आणि काय करायचे, ते सिंहगडावर जायचे. सिंहगडावर पिकनिकसाठी जात नव्हते, तर सिंहगडावर आपल्या मित्रांना सोबत घेऊन त्या ठिकाणी स्वातंत्र्य लढ्याच्या संबंधीचं पुण्यस्थान निर्माण करता येतं का, तीर्थस्थान निर्माण करता येतं का, अशा स्वरूपाची स्वप्न आपल्या मित्रामध्ये ते रुजवत होते. पिकनिकसाठी जात नव्हते. म्हणून आमच्यातला सखरूबुधा मेंगाळ असेल, पांडुरंग गांगड असेल, सखरूबुधा मेंगाळ कोण आहे?
हा नगर जिल्ह्यामधला आमचा स्वातंत्र्य सैनिक आहे. आमच्या समाजासाठी स्वतःचा हतात्मा देणारा माणूस आहे. काय केलं त्यांनी? तर मुरारजी देसाई असतील त्या काळातले, म्हणजे स्वातंत्र्य लढ्यामध्ये नंतर सुद्धा आमचे जे जे काही प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम आमच्या महापुरुषांनी केलेलं आहे. त्यांच्याबद्दल आम्ही निश्चित आदर ठेवला पाहिजे. त्यांनी जे संस्कार दिलेले आहेत ते संस्कार आम्ही जपण्याचं काम केलं पाहिजे. पांडुरंग गांगड असेल, नजूबाई गावत असेल, या महापुरुषांनी आमच्यासाठी या सरकारकडे वेगवेगळ्या प्रश्नाच्या निमित्ताने ज्या ज्या गोष्टी मांडलेल्या आहेत त्या आम्हाला मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. हे सगळे प्रश्न आम्ही जपले पाहिजे. त्या प्रश्नाच्या संबंधाने आम्ही जागृत असलं पाहिजे. आणि भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय ही जी संकल्पना मांडली, ती संकल्पना मांडत असताना त्यांच्याही बालमनावर जे संस्कार झाले, म्हणजे या ठिकाणी एखादं नाटक असेल, सोबतचे मित्र असतील, शाळेतला शिक्षक, जे शिक्षक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बुद्ध चरित्र नावाचं एक पुस्तक देतात, केळुसकर गुरुजी, आणि त्या पुस्तकाचा आधार घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर या देशातल्या सर्वसामान्य माणसाला समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या संकल्पनेवर असलेला समाज कसा उभा करता येईल अशा स्वरूपाचं स्वप्न आम्हाला दिलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या सगळ्या स्वप्नाची पूर्तता करायची असेल तर आम्ही आमचे संस्कार निश्चित चांगल्या प्रकारे घेतले पाहिजे. आणि जे संस्काराचे जे केंद्र आहेत ते शिक्षकामध्ये आहेत, ते मित्रामध्ये आहेत, ते आमच्या आईवडिलामध्ये आहेत. ते संस्काराचे केंद्र आम्ही आमच्यामधून चांगल्या प्रकारे निर्माण केली पाहिजे. अशा स्वरूपाचं आशावाद या ठिकाणी मी निर्माण करतो. सर्व कर्मचाऱ्यांनी, पालकवर्गांनी आणि आपण सगळ्यांनी या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला, या कार्यक्रमाची उंची वाढवली, शाळेचा गौरव केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करून आपण पुढे बुंदी, शेवचिवडा सगळ्यांनी त्याचा आनंद घेऊया.